नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेत्री सई ताम्हणकर हिच्याविषयी माहिती. मराठीबरोबर हिंदी सिनेसृष्टीतही सुपरहिट चित्रपटांमध्ये काम करणारी अभिनेत्री सई ताम्हणकर स्पष्ट व्यक्ती आहे. ती तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल व चित्रपटांबाबत अनेक गोष्टी चाहत्यांबरोबर शेअर करत असते. आता नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत तिने घटस्फोट, घटस्फोटानंतर केलेली पार्टी आणि घटस्फोटानंतरचा अनुभव सांगितला आहे. सई ताम्हणकरने अकरा वर्षापूर्वी दोन हजार तेरामध्ये व्हिज्युअल आर्टिस्ट अमेय गोसावीशी लग्न केले होते. मात्र हे लग्न जास्त काळ टिकू शकलं नाही. लग्नानंतर अवघ्या दोन वर्षात सई व अमेयचा घटस्फोट झाला. दोन हजार पंधरामध्ये सई व अमेय कायदेशीररित्या विभक्त झाले. या घटस्फोटाबद्दल सई काय म्हणाली जाणून घेऊयात. एका मुलाखतीत सईला घटस्फोटानंतरच्या अनुभवाबद्दल विचारण्यात आलं. त्याबद्दल सई म्हणाली, सुरुवातीला सगळ्यांना कळतं ना की तुम्ही दुःखी आहात. तो एक टप्पा असतो. दहा वर्ष, मग दहा वर्ष लग्नानंतरची. कदाचित फक्त आईला किंवा बाबालाच माहिती असतं, मग कोणालाच माहिती नाही असा टप्पा येतो. या सर्वांनंतर एक परिपक्वता येते आणि कोणत्या गोष्टीसाठी तुमच्या आईवडिलांना त्रास द्यायचा आहे आणि कोणत्या गोष्टीसाठी नाही. पण माझ्या बाबतीत मीच घर चालवते, त्यामुळे मी माझी निराशा, राग, माझ्या समस्या आईला दाखवू शकत नाही. ते स्वातंत्र्य मला नाही. मी फार बोलत नाही, पण माझ्या श्वासावरून आईला कळतं की मी खुश आहे की दुःखी आहे. तिला फोनवरही सगळं कळतं. मी तिच्याकडून काही लपवू शकत नाही. याच मुलाखतीत सईला नात्यातील फसवणुकीबद्दल विचारण्यात आलं. तुझी फसवणूक झाली होती का? यावर सई म्हणाली, हो. मला वाटतं की लहान वयातच मी एक अत्यंत वाईट नात्यात होते आणि मी त्यातून खूप गोष्टी शिकले आहे. सईने घटस्फोटाच्या पार्टीचाही उल्लेख केला. कोर्टातील सगळी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर थोडं चिल करायचं होतं, त्यामुळे ड्रिंक्स घ्यायला बाहेर गेलो. तिथे रडारड झाली. थोडं प्रेमाने एकमेकांशी बोलणं आणि आयुष्यासाठी एकमेकांना सल्ले देऊन झालं. आमच्या घटस्फोटाबद्दल काही खूप जवळच्या मित्रांना माहीत होतं, त्यामुळे ते आम्ही कसे आहोत हे जाणून घेण्यासाठी फोन करत होते. ज्यांचे ज्यांचे फोन आले त्यांना आम्ही दोघांनी आम्ही इकडे आहोत, तुम्ही या असं सांगितलं आणि आठ दहा लोक जमले. मग आम्ही दारू प्यालो आणि चांगलाच वेळ घालवला, अशी आठवण सईने सांगितली. आपल्याला सईच्या घटस्फोटाविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.